फक्त अर्धाच तास डाळ भिजत घालायची आणि अर्ध्या ते पाऊण तासातच तयार होणारी ही मेदूवड्याची रेसिपी आणि त्याच्यासोबतच हॉटेल स्टाईल हटके सांबार रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. करूया आपण रेसिपीला सुरुवातच. तर पहिल्यांदा कुठल्याही एका वाटीने वाटी भरून डाळ घ्यायची आणि ती 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून थोडंसं कोमट पाणी घालून घ्यायचं, म्हणजे ही डाळ अर्ध्याच तासात भिजते. तर अशी या पद्धतीने छान अशी हाताने चोळून चोळून 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून कोमट पाणी घालून घ्यायचे आणि ही डाळ अर्ध्या तासासाठी भिजत ठेवायची. तर खूप कमी वेळात ही डाळ कोमट पाण्यात भिजली जाते आणि झटपट अशी ही मेदूवडे आपल्याला तयार करता येतात. तर तुम्हाला ही डाळ दाखवते, खूप छान पद्धतीने ही डाळ भिजलेली आहे. आणि जरी तुम्हाला कोमट पाण्यात ही डाळ भिजत घालायची नसेल तर फक्त पाऊण तासात थंड पाण्यात ही डाळ भिजते आणि त्याच्यापासून पण आपण मेदूवडे बनवू शकतो. तर परत एकदा ही डाळ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि या पद्धतीने पूर्ण पाणी निथळून आपण मिक्सरच्या भांड्यात ही डाळ सर्व काढून घेणार आहे आणि मिक्सरला ही डाळ छान अशी दळून आणायची. थोडीशी जाडसर अशीच ही डाळ दळायची, खूप बारीक अशी ही पेस्ट ह्याची करून आणायची नाही. तर अगदी पोहे खायच्या चमच्याने 2च चमचे पाणी घालून घेतलेले आणि मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून मिक्सरला फिरवून आणायचे. तर या पद्धतीने ही डाळ दळून आणलेली आहे. पाहू शकताय तुम्ही, खूप कमी पाण्याचा वापर केलेला आहे. आणि या पद्धतीने ही डाळ हाताने पण तुम्हाला दाखवते, थोडीशी अगदी जाडसर ठेवायची, खूप पण जाडसर ठेवायची नाही आणि खूप बारीक पण करून घ्यायची नाही. तर या पद्धतीने ही डाळ मिक्सरला दळून घेतलेली आहे. आता आपण ही डाळ मोठ्या स्टीलच्या परातीत किंवा ताटात काढून घेणार आहे, कारण ही डाळ तुम्ही जेवढी जास्त फेटून घ्याल तेवढे वडे हलके आणि जाळीदार व्हायला मदत होते. तर या पद्धतीने हे पीठ आपण या परातीत काढून घेतलेलं आहे. आता हे सर्व पीठ काढून झाल्यानंतर 4 ते 5 मिनिट हे पीठ आपण छान असं फेटून घेणार आहे. तर यामध्ये तांदळाच्या पिठाचा किंवा पोह्याचा वापर न करता पण हे मेदूवडे तुम्ही पाहू शकता खूप जाळीदार आणि क्रिस्पी असे होतात आणि चवीला पण खूप अप्रतिम अशी ही रेसिपी तयार होते. तर 5 ते 6 मिनिट हे पीठ छान असं फेटून घेतलेलं आहे आणि आता त्यातीलच एक थोडंसं पीठ काढून घेऊन आपण या पाण्यामध्ये घालून घेऊन पाहणार आहे हे पीठ छान असं फेटलं गेलंय का. तर हे पीठ पाण्यावर छान असं तरंगतंय म्हणजे हे पीठ छान फेटलं गेलेले. आता आपण परातीमधून हे पीठ एका बाउलमध्ये काढून घेतलेले. नंतर त्यामध्ये आपण 8 ते 10 मिरे बारीक कुटून घेतलेले, अर्धा चमचा मिरेपूड घेतलेली आहे, 1 इंच आल्याचा किस करून घेतलेला आहे, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं पण यामध्ये घालून घ्यायचे आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कट केलेल्या पण घालून घेतोय. मिरच्या कमी तिखट असल्यामुळे 2 ते 3 घातलेल्या आहेत. या ठिकाणी तुम्ही एकच मिरची वापरली तरी चालेल. नंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेले. तर परत एकदा छान हाताने हे पीठ मिक्स करून घ्यायचंय. आणि आता आपण वडे बनवण्यासाठी या पळीचा वापर करणार आहे. तर या पळीला आपण थोडंसं तेलाचा हात लावून घेतलेला आहे आणि यामधील हा असा गोळा करून काढून घ्यायचा आहे. अगदी लिंबाच्या आकाराचाच गोळा यावर ठेवायचा आहे, खूप मोठा असा गोळा काढून घ्यायचा नाही. तर थोडासा लिंबाच्या आकाराचा हा गोळा काढून घेतलेला आहे आणि बाउलमध्ये फ्रीजमधलं थंड पाणी घ्यायचं आहे. हात पाण्यामध्ये बुडवून नंतर पीठ काढून घेतलं म्हणजे हाताला पीठ चिकटून राहत नाही आणि वडे पण खूप छान असे तयार होतात. तर हा तयार झालेला वडा आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल तापायला ठेवलेले. तेल तापल्यानंतर एक एक करून आपण हे वडे तेलामध्ये छान असे या पद्धतीने घालून घेतोय.
तर गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवून हे वडे छान तळून घ्यायचेत, म्हणजे वरून लालसर रंग येईपर्यंत हे वडे तळून घ्यायचे. तर या पद्धतीने हे वडे तयार झालेले. 4 ते 5 मिनिटात हे वडे तयार होतात. नंतर याच पद्धतीने दुसरी बॅच पण आपण तयार करून घेणार आहे. तर पाहू शकताय तुम्ही, खूप सुंदर असा हा कलर पण येतो आणि आतून जाळीदार असे हे वडे तयार होतात. तयार झालेले वडे एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. तर सर्व वडे करून तयार झालेले आहेत आणि तुम्हाला हा वडा दाखवते. खूप छान असे हलके फुलके वडे तयार झालेले आहेत. आता आपण यासोबत लागणारी सांबार रेसिपी पाहणार आहे. अगदी हॉटेल स्टाईल हटके रेसिपी मी आज तुम्हाला दाखवते. तर या वाटीनी वाटी भरून तुरीची डाळ घेतलेली आहे. 4 ते 5 जणांसाठी ही सांबार रेसिपी आहे. तर ज्या वाटीने तुम्ही डाळ घेचाल त्याच वाटीने 2 ते 3 वाट्या पाणी घालून घ्यायचे. सुरुवातीला 2च वाट्या पाणी घालून घेतलेलं आहे आणि पाव चमचा हळद घालून कुकरला 3 ते 4 शिट्ट्या काढून घेणार आहे. तर कुकरचं झाकण या पद्धतीने बंद करून गॅसवर ठेवून 3 ते 4 शिट्ट्या काढून घेतोय. तर मोठ्या गॅसवर शिट्ट्या करायच्या नाहीत, मीडियम गॅसवरच कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहे. सांबारसाठी लागणारा मसाला आपण तयार करणार आहे. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला 4 ते 5 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं आणि अगदी अर्धाच कांदा बारीक कट केलेला तोही घालून घेतलेला आहे. आणि हा घरगुती सांबार मसाला पावडर आहे. 3 चमचे सांबार मसाला पावडर मिक्सरच्या भांड्यात घालून थोडंसं पाणी घालायचं, अर्धी वाटी, आणि छान मिक्सरला याची पेस्ट बनवून आणायची. तर या पद्धतीने ही पेस्ट बनवून आणलेली आहे. आता आपण कुकरमध्ये जी डाळ शिजत ठेवली होती ती शिजली का पाहूया. तर या पद्धतीने अगदी मऊसर अशी ही डाळ शिजून तयार झालेली आहे. नंतर सांबार बनवण्यासाठीच आपण गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये 1 चमचा तेल घालून घ्यायचे, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी आणि मोठे मोठे असे चिरलेले कांद्याचे तुकडे आणि टोमॅटोचे तुकडे आपण छान फ्राय करून घेणार आहे. म्हणजे कांद्याचा कच्चेपणा थोडासा जाईपर्यंत हे मिश्रण परतून घ्यायचे आणि हे परत आपण या डाळीमध्येच घालून घेणार आहे.
तर हा कांदा आणि टोमॅटो थोडं 2 ते 3 मिनिट परतून झाल्यानंतर आपण कुकरमध्ये जी डाळ शिजवली होती त्यामध्येच हे मिश्रण घालून घेतो. नंतर एक मीडियम साईजचं वांग, 7 ते 8 भोपळ्याच्या फोडी आणि 4 ते 5 शेवग्याच्या शेंगा बारीक कट केलेल्या, थोडीशी साल काढून घ्यायची शेवग्याच्या शेंगांची आणि ह्या शेंगा पण या वरण शिजवलेल्या डाळीमध्ये आपण घालून घेतलेले. मिक्सरमध्ये जो मसाला तयार केला होता तो मसाला पण पूर्ण आपण यामध्ये घालून घेणार आहे. आणि छान असं हे सांबार सुरुवातीला हलवून घ्यायचे. आता 2 ते 3 ग्लास गरम पाणी केलेलं आपण यामध्ये घालून घेणार आहे. तर या पद्धतीने पाणी घातल्यानंतर परत एकदा छान हे सांबार हलवून घ्यायचे आणि कुकरचं झाकण लावून एकच शिट्टी काढून घ्यायची आणि गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची शिट्टी होईपर्यंत. तर या पद्धतीने कुकरचं झाकण लावून घेतलेले आणि आता आपण फक्त एकच शिट्टी काढून घेणार आहे, म्हणजे ज्या भाज्या आपण टाकलेल्या आहेत त्यामध्ये त्या भाज्या छान अशा शिजून निघतील. तर छान सांबारला उकळी आलेली आहे आणि आता आपण यामध्ये 1 ते 1.5 चमचा चिंच गूळ पाणी घालून घेतलेले, चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. नुसतं चिंच भिजवलेलंच पाणी यामध्ये घातलेले. मधून अधून सांबारला छान असं हलवून घ्यायचे, म्हणजे तळाला आपण जी पेस्ट किंवा डाळ ही चिकटून राहत नाही. स्टीलचा कुकर असल्यामुळं डाळ चिकटून राहण्याची शक्यता असते आणि करपट वास लागतो, त्याच्यामुळं एकदा दोनदा छान असं हे डाळ हलवून घ्यायची. नंतर आपण सांबारला तडका देणार आहे. तडका पॅन गॅसवर ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये 1.5 चमचा तेल घालून घ्यायचे, 1 चमचा मोहरी, 1 चमचा भरून हरभऱ्याची डाळ, 10-12 कढीपत्त्याची पानं आणि अर्धा चमचा आपण यामध्ये हिंग पावडर घालून घेणार आहे. हिंगामुळे सांबारची चव छान येते, त्यामुळे हिंग न विसरता तुम्ही यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर एक शिट्टी काढल्यानंतर ही शेंग आणि भोपळा वगैरे छान असे शिजलेले आहेत. यामध्ये आपण 1 चमचा भरून गूळ घालून घेतलेला आहे आणि तयार केलेली फोडणी पण आपण यावर घालून घेतलेली आहे. परत एकदा छान असं हे सांबार हलवून घेतोय. तर गूळ आणि चिंचेचं प्रमाण छान ठेवलं तर हे सांबार चवीला पण खूप छान लागतंय.
तर सर्विंग डिशमध्ये वडा आणि सांबर सर्व केलेले. एक वडा तुम्हाला कट करून दाखवते. तर तुम्ही पाहू शकता, आतून खूप जाळीदार आणि मऊसर असा हा आणि वरून क्रिस्पी असे हे वडे तयार झालेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे हा वडा हलका फुलका झाला पाहिजे, म्हणजे तुम्ही जेवढं जास्त फेटून घ्याल तेवढे वडे हलके होतात. अगदी याच पद्धतीने तुम्ही ही मेदूवड्याची रेसिपी नक्की करून पहा आणि त्याच्यासोबतच ही बनवलेली हॉटेल स्टाईल हटके सांबर रेसिपी पण करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. Thank you.